दिवसाची सुरुवात येशूबरोबर. दोन मित्र होते आणि ते दोघंही एकत्र सैन्यामध्ये होते आणि एका युद्धामध्ये त्यांना पुढे पाठवलं आणि पुढे पाठवल्यानंतर त्या ठिकाणी खूप जोरामध्ये युद्ध चालू होतं. लोक एकमेकांना गोळ्या घालत होते, बॉम्ब पडत होते, सगळ्या ठिकाणी लोक जे सैनिक आहेत ते दोन्ही बाजूचे मरून पडत होते. आणि हा पहिला जो मित्र होता त्याला ते फार आवडत होतं आणि ते शत्रू आला की त्यांना गोळ्या घालताना त्याला खूप आनंद होत होता आणि तो ओरडायचा. परंतु हा दुसरा मित्र होता, तो त्याच्याबरोबर होता, त्याला हे आवडत नव्हतं. त्याला मनापासून कुठेतरी असं वाटत होतं की जे हे आहे ते चांगलं नाही आहे. आणि मग त्यांनी पुढे युद्ध संपल्यावर त्याने ती सैन्यामधली नोकरी सोडली आणि तो परत त्याच्या घरी आला आणि त्याने स्वतःची एक सामाजिक संस्था उभारली, जी बॉर्डरच्या बाजूलाच त्यांनी उभी केली दोन्ही देशाच्या, आणि त्या देशांमध्ये नेहमी युद्ध चालू असे. आणि मग त्यांनी ती संस्था युद्धामध्ये जखमी झालेल्या सैनिकांची सेवा करण्यासाठी त्यांनी ती सुरू केली. त्या ठिकाणी जर लहान मोठे युद्ध सुरू झाले तर तो त्या ठिकाणी सैन्यांची सेवा करायचा. त्यांच्या जर कोणी जास्त जखमी झाला असेल, प्रत्येक प्रकारची ट्रीटमेंट त्या ठिकाणी तो देत असे. पण मोठी सर्वात गोष्ट ही होती की त्यांनी परवानगी काढून तो दोन्ही देशांच्या सै जखमी सैन्यांची सेवा करीत असे. त्यांनी त्यामध्ये कुठलाही भेदभाव ठेवला नाही आणि त्यामुळे लोक शेवटी हळूहळू त्याला मानायला लागले आणि दोन्ही देशांनी त्याला एक खूप मोठी मान्यता दिली, त्याला मोठा त्याचा सन्मान केला गेला. आणि येशूनी येशूची प्रीती जी आहे ती ह्या सैनिकाने ह्या दोन्ही देशातल्या लोकांना दाखवली. योनाचं आपण उदाहरण बघतो की योनाला देवाने सांगितलं की तू निनवे शहरात जा, त्या ठिकाणी जा, लोकांना सांग की तुमचा मी नाश करणार आहे, कारण तुम्ही देवापासून भरकटले आहात. पण योनाने त्याचं ऐकलं नाही. तो आपण म्हणतो दुसरीकडे निघून गेला, तार्शिशास निघून गेला. देवाने त्याला समुद्रात फेकण्याची सोय केली, त्या ठिकाणी माशाची सोय केली. तो तीन दिवस त्या ठिकाणी ती रा रात्र होता त्या ठिकाणी तो प्रार्थना करीत होता. परत त्याला ज्या ठिकाणी ओकून टाकलं, शेवटी तो निनवे शहरभर फिरला. परंतु देवाने काय केलं, देवाने त्या लोकांना क्षमा केली. आणि मग नोहाला योनाला राग आला. तो बोलला, अरे मी तू मला ह्यासाठी पाठवलं, ह्यांचा तू नाश करणार होतास, पण तू नाश का नाही केला? कारण योनाला बघायचं होतं ह्या लोकांचा नाश करताना.
बघा, त्या सैनिकाचं पण असंच होतं. त्याला आधी आवडायचं की आपला शत्रू जो आहे हा मरत आहे आणि आप ही प्रवृत्ती त्या सैनिकामध्ये होती. आज आपल्याला आपण कुठल्या स्वभावाचे आहोत? आपल्याला ह्या दोन सैनिकांपैकी आपला कुठला स्वभाव आपल्यासारखा आहे? आम्हाला प्रेम करायचं आहे की आम्हाला लोकांचा नाश झालेला पाहायचा आहे? आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, योना ह्याचा चौथा अध्याय आणि दहा आणि अकरा वचनं. Jonah chapter four and verse ten and eleven. परमेश्वर म्हणाला, ह्या तुंबीसाठी तुला काही श्रम पडले नाही, तू हिला वाढवलेली नाही, ही एका रात्रीत वर आली व एका रात्रीत मेली. हिची तू इतकी पर्वा करतोस, तर उजव्या डाव्या हाताचा भेद ज्यास कळत नाही अशी एक लाख वीस हजाराहून अधिक माणसे व पुष्कळशी गुरे होत ढोरे ज्या मोठ्या निनवे शहरात आहेत त्यांची मी पर्वा करू नये काय? परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.